नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी चरणी प्रार्थना करते. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरामध्ये घटस्थापना ही केली जाते. या नवरात्रीच्या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री किंवा इतर व्यक्ती देवीची मनोभावे पूजा, आराधना आणि सेवा करत असते. पण या सर्व गोष्टी करत असताना कळत नकळत आपल्या हातून काही चुका घडत असतात की ज्यामुळे आपल्या नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचे आणि व्रताचे फळ मिळणं शक्य नाही. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाही, कोणत्या नियमांचे पालन करावे, कारण नवरात्रीच्या या 9 दिवसात काही नियमांचं आणि संयमाचे पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावे पूजा, आराधना आणि सेवा करतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि काही कामे अशी पण आहेत की जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायची नाहीत. तर का तुम्ही या नियमांचे पालन जर केले तर तुम्हाला केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ तुम्हाला नक्कीच मिळेल आणि तुमचं व्रत देखील पूर्ण होईल. तर अशी याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. नवरात्र म्हणजे आदिशक्तीच्या उपासनेचे दिवस. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अश्विन शुद्ध प्रतिपदेला आपण घटस्थापना करत असतो. या दिवशी अनेक जण आपल्या घरामध्ये आपल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या 9 दिवसांच्या दरम्यान आपल्याला यथाशक्ती पूजा सेवा करत असतो. मग त्यामध्ये देवीचे मंत्र जप असेल, दुर्गा सप्तशतीचे पाठ असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालत असेल, अखंड 9 दिवस देवीची मनोभावे सेवा, पूजा, आरती आपण करत असतो, वेगवेगळे नैवेद्य दाखवत असतो. घटस्थापना करताना देवीसमोर घट आहे तर स्थापन केला जातो. अशा काही ना काही सेवा करत असतो. तर त्याचबरोबर रोजची आपली आरती, नैवेद्य, मालाबंधन अशा सर्व सेवा आपण करत असतो. त्यामुळे शक्यतो या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला काळे वस्त्र चुकूनही घालायचे नाही, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्य किंवा पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य सांगितला गेला आहे. त्यामुळे आपण जी काही सेवा करत असतो किंवा चालू असते तर त्यावेळी काळा वस्त्र घालायचं नाही, काळे कपडे चुकूनही घालू नका. या उलट नवरात्रीमध्ये धार्मिक विधी करताना भक्तीने नेहमी स्वच्छ आणि शुभ रंगाचे कपडे परिधान करावेत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य आहे, त्यामुळे तुम्ही काळा रंग घालायचा नाही. दुसरा नियम असा आहे की नवरात्रीच्या 9 दिवसात आपल्याला घरामध्ये घट बसलेले असताना अखंड दिवा चालू असतो. साक्षात देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात वास करत असते. त्यामुळे या दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण अतिशय मंगलमय ठेवायचे आहे. म्हणजे या दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, तंटा, वादविवाद, कटकटी, अपशब्द या गोष्टी टाळायच्या आहे. कुणाला अपशब्द बोलणे, शिव्या देणे अशा गोष्टी टाळावे. तर खोटे बोलणे किंवा लहान मुलांना रागवणे, एकमेकांना चिडचिड करणे अशा गोष्टी करणं आपल्याला शक्यतो टाळायचे आहे. नकारात्मक विचार किंवा नकारात्मक लोकांपासून दूर राहावे. या उलट आपल्याला 9 दिवसांमध्ये देवीची जास्तीत जास्त पूजा जी आहे तर ती करायची आहे. नकारात्मक लोकांपासून दूर राहायचे आहे आणि आपल्याला या नवरात्रीच्या काळामध्ये कोणालाही वाईट शब्द बोलायचे नाही. एकाग्रता आपल्याला ठेवायची आहे आणि कारण आपण नवरात्रीचे 9 दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसांमध्ये आपण मन जर आपल्या देवाच्या सेवेमध्ये घालवले तर काहीतरी चांगलं फळ मिळेल. त्यामुळे चुकूनही आपण आपल्या घरातील वातावरण बिघडून देऊ नये, कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि एकीकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळणार नाही. त्यामुळे अशा गोष्टी आपण करणं शक्यतो टाळायचं आहे. आपल्याला त्या गोष्टी करायच्या नाहीत. जे पण आपण सिद्ध होतं की आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो आणि आपण मन दुसरीकडे चांगल्या कार्यामध्ये घालवू शकतो. त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या दारामध्ये कोणतेही प्राणी असेल किंवा गाय, कुत्री, मांजर आले तर त्यांना आपण थोडे का होईना काहीतरी खायला द्यायचं किंवा कोणी भिक्षेत जरी आलं असेल तरीसुद्धा आपण त्यांना रिकाम्या हाती पाठवू नये. किमान थोडे का धान्य तरी आपण त्यांना नक्कीच द्यावे किंवा एक चपाती किंवा उपवासाचे पदार्थ नक्कीच द्यावे. सुवासिनी स्त्री असेल किंवा कुमारिका असेल तर त्यांना देखील काही ना काही देऊ शकता. मग ते तुम्ही एखादा फळ देऊ शकता किंवा चहा, दूध, पाणी किंवा तुम्ही किमान हातावर थोडीशी साखर किंवा अवश्य काही गोष्टी द्याव्यात. या दिवशी आपण देवीचा घरामध्ये वास करत असतो आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल. त्यामुळे या 9 दिवसांमध्ये कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. त्यामध्ये जर एखादी सुवासिनी स्त्री आली असेल तर तिला नक्कीच तुम्ही साखर किंवा चहा वगैरे करून पाठवायचा आहे. घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपण कुळाचार करत असतो, त्यामुळे काही नियम पाळणे देखील गरजेचे आहे. तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये नखे कापू नये, केस कापू नये, दाढी करू नये, लिंबू कापू नये असं सांगितलं जातं. पुरुषांना केस कापायचे नाहीयेत किंवा दाढी देखील करायची नाहीये. स्त्रियांनी केस कापायचे असतील तर नखे कापायचे असेल तर एकतर आपण नवरात्रीच्या आधी करू शकतो किंवा नंतर करू शकतो, पण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला अशा गोष्टी चुकूनही करायच्या नाही. या गोष्टी आपण नवरात्रीच्या आधी केल्या तरी 9 दिवसांमध्ये आपल्याला त्या गोष्टी करणे आवश्यक भासणार नाही. त्यामुळे तुम्ही शक्यतो नवरात्रीच्या आधी या गोष्टी करू शकता. त्यानंतर पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला घरामध्ये घटस्थापना आपण केली असते, घरामध्ये घट बसवलेले असतात आणि अनेक स्त्रियांना घट बसवल्यावर किंवा अगोदर अडचण येत आणि घटस्थापना केल्यावर किंवा घटस्थापनाच्या 2-3 माळी झाल्यावरती अडचण आली तर मात्र घरातल्या कोणत्याही घटाची किंवा घटमाळ आपल्याला कुणालाही करायला सांगावे आणि ते तुम्ही करू नये, कुठेही स्पर्श करू नये, कारण देवी स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कुणीही पुरुष असेल किंवा कोणतीही दुसरी एखादी व्यक्ती असेल तर आपण त्यांच्याकडून ही पूजा किंवा घटाला माळ पाणी केलं तरी चालू शकतं. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये एखाद्या स्त्रीला अडचण आली असेल तर त्या स्त्रीने जर 5 दिवस विटाळ असेल तर ते पूर्णपणे पाळावे. जर घरामध्ये दुसरं काही कोणी करायला असेल तर मात्र अवश्य पाळावं, कारण आपल्या घरामध्ये घट बसणार म्हणून आपण एवढ्या दिवस घराची स्वच्छता केलेली असते आणि मग अडचण आल्यावर पुन्हा आपण इकडे तिकडे फिरत असतो, तर हे पाळायचं आहे. त्यामुळे इतर कोणी असेल तर आपण त्यांच्याकडून पूजा करून घ्यायची आहे. आपण काय नेहमी या गोष्टी पाळत नाही आणि नाही पाळले तरी चालते, पण नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये साक्षात देवी आपल्या घरामध्ये विराजमान असते, तर सर्वत्र आपल्या घरामध्ये देवी असते. त्यामुळे शक्यतो 4 ते 5 दिवस आपल्याला हे नेम पाळायचे आहेत, कारण या नवरात्रीचा सण अतिशय पवित्र आहे, त्यामुळे स्वच्छतेला अति प्राधान्य दिले जाते. पुढचा नियम पण अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीचे 9 दिवस असतात तेव्हा सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले गेले आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्र स्वच्छता आणि सात्विकतेला आहे. त्यामुळे आपण या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये मांसाहार मात्र चुकूनही करायचं नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान या गोष्टी देखील आपल्याला पूर्णपणे टाळावे. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी सुद्धा घरामध्ये असे किंवा बाहेर असो मांसाहार चुकूनही करू नका. मांसाहार, मासे, मसालेदार पदार्थ, गुटखा, पान, मद्य यासारख्या तामसिक पदार्थांचं सेवन करणे टाळावे. त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या 9 दिवसात आपल्याला घरामध्ये अखंड दिवा आपण लावलेला असतो आणि अखंड दिवा लावलेला असताना कोणीही कुठेही घराला कुलूप लावून जाऊ नये. कोणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर घरी कोणीतरी एकतरी सदस्य नक्की थांबावं, कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि जरी तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर जात असाल आणि सकाळी जाऊन संध्याकाळी परत येत असाल तर सकाळी जाण्यापूर्वी तुम्ही दिव्याची काजळी काढून दिव्यामध्ये पुरेल एवढं तेल घालावे आणि संध्याकाळी आल्यावर हातपाय धुवून मग आपल्याला ह्या दिव्यामध्ये तेल घालायचे आहे. त्यासोबत अखंड दिवा आपल्याला हा चालू असताना आपण जर घराला कुलूप लावून बाहेर गेलो तर एखाद्या वेळी आतमध्ये दिवा विझू शकतो, मग कुणीही आपला दिवा लावू शकत नाही. तर त्यासाठी एका तरी व्यक्तीने घरात आपल्याला अवश्य थांबायचं आहे. हातपाय धुवून घराबाहेर गेलेल्या व्यक्तीने हातपाय धुवून घरात यायचं आहे.
तर तेल घालत असताना नवरात्रीचे 9 दिवसात आपण अखंड दिवा हा प्रज्वलित करत असतो आणि तो दिवा विझून देत नसतो. आपण दिवा झोपताना देखील त्यामध्ये तेल टाकत असतो. आपण बाहेरून कुठून जाऊन आल्यावर पाय धुवूनच घरात यायचं आहे आणि आपल्या घरामध्ये आपण प्रवेश करायचा आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या शक्यतो दिवसा झोपणे टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे आणि तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर फक्त चटईवर झोपावे. मात्र झोपण्यापूर्वी तुम्ही पलंग, बेड, गादी वापरू नये. 9 दिवसामध्ये गादीशिवाय झोपावे. त्याचबरोबर नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही पायामध्ये परिधान करायचे नाही. तर ती चप्पल असेल, पर्स असेल किंवा बेल्ट असो, यापैकी या वस्तू आपल्याला या दिवसामध्ये चुकूनही वापरायचं नाही. चामड्याच्या वस्तू, त्यामुळे आपल्याला या वस्तूंचा वापर करू नये. या दिवसांमध्ये त्या विकती घेऊ नये. तसेच व्यक्तीने आपल्या वागण्यावर संयम ठेवावा. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये ब्रह्मचार्याचे पालन करावे. या 9 दिवसांमध्ये आपल्याला हा नेमसुद्धा चुकूनही मोडायचा नाही. पुढचा नेम म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण जो घट बसवलेला असतो, मातीचा जो घट असतो त्याला बरेच जण कलश म्हणतात. तर तो घट असेल किंवा अखंड दिवा असेल किंवा कलश असेल तर तो आपल्याला 9 ते 10 दिवस चुकूनही हलवायचा नाही. कलश आणि अखंड दिवा आपल्याला 9 दिवस हलवायचा नसतो. त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये जे देवी देवतेंची टाक असतात तर ते सुद्धा आपण विड्याच्या पानावर ठेवलेले असतात. पहिल्या दिवशी आपण सर्व देवतांचा स्वच्छ स्नान वगैरे घालून त्यांची पूजा करून विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात. तर ते डायरेक्ट आपल्याला दसऱ्याच्या दिवशी हलवायचे असतात. दसऱ्या दिवशी मग पुन्हा एकदा देवींना स्वच्छ स्नान घालून वस्त्रावरती स्थापना केली जाते, पूजा केली जाते. मात्र त्याआधी या 9 दिवसांमध्ये आपल्याला ते चुकूनही हलवायचे नाहीत, कारण देव या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घटी बसलेले असतात असं म्हणतात. आणि घटावरती आपण जो नारळ ठेवलेला असतो तर तो आपल्याला दसऱ्याच्या दिवशी हलवायचा, नंतर तो प्रसाद म्हणून खाऊ शकतो किंवा विसर्जन पण करू शकतो. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे. त्या आधी मात्र आपण हा नारळ हलवू शकत नाही. बाकी मग घटामध्ये उरलेले धान्य किंवा ठेवलेले काही धान्य असेल दसऱ्यापर्यंत आपण तो दसऱ्यापर्यंत तर काढायचं नसतं. दररोज घटाला पाणी घालायचं असतं. पाणीसुद्धा अवश्य तेवढंच घालायचं असतं, कारण जास्त पाणीसुद्धा घटामध्ये झालं तर ते धान्य कुजून जाऊ शकतं, बुरशी लागू शकते. त्यावर थोडंसंच पाणी आपल्याला जास्त शिंपडायचं नाही, थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे. तर या योग्य प्रकारे काळजी घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण धान्य जेवढं चांगलं उगवल तेवढं जास्त आपल्या घरामध्ये भरभराट होते, आपल्या शेतामध्ये बहर येतो आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते असं मानलं जातं. तसेच पुढचा नेम सांगायचा झाला तर आपण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कधीही कन्यापूजन करत असतो, पण अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलावतात, पण तसं न करता आपण ते 1 ते 7 वर्षाच्या किंवा 9 वर्षाच्या मुलींनाच आपण बोलावून त्यांना कन्यापूजन करायचं आहे. मुलींना अजून मासिक पाळी आलेली नसेल तर त्याच कन्यांचं आपल्याला कन्यापूजन छोट्या छोट्या मुलींचं करायचं आहे. त्याच कुमारिकांना बोलून आपल्याला त्यांना कन्यापूजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. ती योग्य गोष्ट आपल्याला समजावून घ्यायची आहे. तर ह्या हातून आपल्याला काही असं कळत न कळत ह्या चुका घडतात, त्यामुळे या सेवेचं फळ आपल्याला मिळत नसतं. पण जर का आपण या नियमांचे योग्य प्रकारे काटेकोरपणे पालन केलं तर आपल्याला केलेल्या व्रताचे आणि सेवेचे संपूर्ण फळ नक्कीच मिळते. त्यामुळे आपल्याला शक्य असेल तेव्हा आपल्याला हे तेवढे नियम आपल्याला पाळायचे आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.